नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आज तुम आम्ही तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. महाराष्ट्र शासनाने कृषी क्षेत्रात क्रांती घडवण्यासाठी महाडीबीटी योजना सुरू केली आहे. म्हणून या योजनेअंतर्गत विविध कृषी योजनांसाठी आता अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि काही नवीन योजनांचे अर्जही यामध्ये आता समाविष्ट करण्यात आले आहे. शेतकरी बांधवांनो, महाडीबीटी योजना पुढील पाच वर्षांसाठी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून सुरू राहील आणि विशेष म्हणजे जो आधी येईल त्याला प्र प्राधान्य, म्हणजे जो पहिल्यांदा अर्ज करेन त्याला प्रथम प्राधान्य, या तत्वावर तुम्हाला या योजना योजनांचा लाभ मिळेल. या नवीन योजनासाठी निधीची स्वतंत्र तरतूद होईपर्यंत सध्याच्या राज्यस्तरीय योजना योजना त्याच्या त्यांच्याकडे असलेल्या निधीतून शेतकऱ्यांना लाभ देत राहील, जेणेकरून कोणत्याही शेतकऱ्याला लाभापासून वंचित राहावे लागणार नाही. म्हणून चला तर मग जाणून घेऊया कोणत्या प्रमुख योजनासाठी तुम्ही आता अर्ज करू शकतात आणि कोणत्या नवीन योजना यामध्ये ॲड झालेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो, या योजनेत फक्त फळबागाच नाही तर औषधी आणि सुगंधी वनस्पतींची लागवड, फुलशेती आणि अनेक महत्त्वाचे घटक समाविष्ट आहेत. याशिवाय कांदा साठवणुकीची सुविधा म्हणजेच कांदा चाळ, मिनी डाळ गिरण्या आणि तेल काढण्याची युनिट्स म्हणजे तेलघाणा यांसारख्या प्रकल्प आधारित घटकांसाठीही तुम्ही अर्ज करू शकता. म्हणून तसेच दुसरी योजना म्हणजे भाऊसाहेब फुंडकर फळगा फळबाग लागवड योजना. बांधवांनो, या योजनेअंतर्गत शेतकरी जवळपास एकोणीस वेगवेगळ्या प्रकारच्या फळझाडांच्या लागवडीसाठी अर्ज करू शकतात. आपल्या जमिनीनुसार आणि हवामानानुसार योग्य फळां फळ फळझाडांची निवड करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, कृषी यांत्रिकीकरण योजना. म्हणून ही योजना खूप मोठी आहे. या अंतर्गत तुम्हाला शेतीसाठी लागणारे ए टू झेड अवजारं अनुदानावर मिळतात. ते म्हणजे महिलांसाठी पन्नास टक्के, तसेच साध्या शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के. बांधवांनो, आधुनिक शेतीसाठी यंत्राचा वापर आवश्यक आहे. या योजनेसाठी साठीचे पोर्टल आता पूर्णपणे कार्यान्वित झाले आहे. त्यामुळे विविध कृषी यंत्रांसाठी तुम्ही आता अर्ज करू शकतात आणि आपल्या शेती कामाला गती देऊ शकतात. तसेच शेतकरी बांधवांनो, एक नवीन ॲड झालेला जो यंत्र आहे तो म्हणजे ऊस हार्वेस्टर योजना. म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास ऊस हार्वेस्टरची स्वतंत्र योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेसाठी विशिष्ट उद्दिष्टे निश्चित केली आहेत आणि आता अर्ज खुले झाले आहेत. ही योजना नवीन ॲड झालेली असून यामध्ये एस सी एस टी व महिला शेतकरी यांसाठी पन्नास टक्के अनुदान आहे व इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. तसेच इतर महत्त्वाच्या योजना म्हणजे सेंद्रिय खते म्हणजे ऑर्गॅनिक फर्टिलायझर, सूक्ष्म पोषक घटक आणि तणनाशके यांच्याशी संबंधित लाभांसाठीही अर्ज खुले झाले आहेत. हे लाभ विशिष्ट पिके आणि जिल्ह्यांसाठी दिले जातात. त्यामुळे आपल्या गरजेमुळे आपल्या गरजेनुसार तुम्ही यासाठीही अर्ज करू शकतात. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ या सर्व योजनांसाठी अर्ज प्रक्रिया महाडीबीटी या योजनेअंतर्गत व्यवस्थापित केली जाते आणि ती पूर्ण आता ती पूर्ण नव्हे कार्यान्वित करण्यात झाली आहे. आता अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. शेतकरी बांधवांनो, या प्रत्येक योजनासाठीची पात्रता, अटी व शर्ती, मिळणारे अनुदान आणि अर्ज करण्याची सविस्तर प्रक्रिया याबद्दलची माहिती यापूर्वीच आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वीच अर्ज केले आहेत ते महाडीबीटी पोर्टलवर जाऊन आपली स्थिती लाभार्थी यादीपासून तपासू शकतात आणि ज्यांनी अजून अर्ज केले नाहीत त्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी त्वरित नवीन अर्ज सादर करावेत. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. आमचा संपर्क आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. तसेच आमचा पत्ता आहे साई मंदिर, गाडी पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. शेतकरी बांधवांनो, तर मग वाट कसली बघताय? आजच महाडीबीटी पोर्टलला म्हणजेच आमच्या ठिकाणाला भेट द्या किंवा आमच्याशी संपर्क साधा आणि महाडीबी योजनांचा महाडीबीटी योजनांचा लाभ घेऊन आपल्या शेतीला समृद्ध करा. धन्यवाद.